तर आज फायनली सायली घरी आली आहे प्रेक्षकांनो. सुरुवातीला त्यांनी दाखवलंय की कल्पनाताईंनी गुरुजीला बोलवलेलं असतं, घरावरती सारखी संकटं येत आहेत आणि माझी सून पण घरातून गायब झाली आहे, तुम्ही काही सांगाल का, ती सापडेल, कुठे सापडेल, काय ते? पूर्णाजी म्हणतात ही पत्रिका आहे माझ्या मुलाची आणि माझ्या नातवाची, एवढ्या पत्रिका बघून सांगा बरं काही दोष असेल तर. आता ही लगेच चापलूसी प्रिया म्हणते काही उपास तापास करायचे असतील तर सांगा हं मला, आमची सायली लवकरात लवकर सापडायला हवी. प्रतापराव म्हणतात अगं तन्वी तुझी इच्छा आहे ना, मग सापडेल ती सायली, मग माझी इच्छा असो किंवा पूर्णाईची इच्छा असो किंवा नसो. मग लगेच ही तन्वी म्हणते अरे मामा ती सायली कशी वागली तरी आपण आपली माणुसकी कशाला सोडायची ना. मग त्या गुरुजींना विचारतात कल्पनाताई काही दोष आहे का सांगा, काही करायचं तर सांगा आम्हाला. मग ते गुरुजी म्हणतात फक्त देवाचं नामस्मरण करा, तुमची सून लवकरच सापडेल तुम्हाला, सगळं ठीक होईल. विमल म्हणते आमच्या पूर्णाई दिवसभर जप करतात. मग पूर्णाई म्हणतात तो जप वेगळा. आता ते गुरुजी निघून गेलेत आणि आता अश्विन फोन करत असतो सारखा अर्जुनला. अस्मिता म्हणते काय रे बाबा अर्जुनचा फोन लागतोय की नाही, का दोघं गायब झालेत? अश्विन म्हणत असतो अर्जुन दादा फोन उचलत नाही. आणि तेवढ्या सायली आणि अर्जुन दारात उभे असतात. सायली आवाज देते आई म्हणून. आता सगळ्यात जास्ती आनंद तर आधी पूर्णाजीला होतो प्रेक्षकांनो, त्या खूप खुश होतात आणि म्हणतात सायली. आणि मग कल्पनाताई धावतच सायलीला मिठी मारतात, सायली सायली आलीस बाळा तू. यांच्या घरातली काही माणसं सोडली तर अर्ध्या माणसांना आनंद झालाय आणि अर्ध्या लोकांना दुःख झालंय. कोण कोण ती तुम्ही ओळखून घ्या. आता लगेच ही अस्मिता म्हणते अगं ही सायली तर परत आली ना, पूर्णाजी दागिन्याबद्दल विचारेल ना आपल्याला, आता काय सांगायचं पूर्णाजीला. आता टेन्शन आलंय प्रियाला. प्रिया म्हणते थांब जरा देऊ काहीतरी उत्तर. प्रिया विचार करत असते यार माझी वाट लागली, ही कशी काय सुटली आहे साक्षीच्या तावडीतून, आता हे सगळं माझ्यावर शेकणार. आता सगळेच जण सायलीला विचारताय कुठे होतीस तू, कशी होतीस, बरी आहेस ना? सायली म्हणते हो आई मी बरी आहे. आता त्या रडतात कल्पनाताई आणि म्हणतात देवी आईची कृपा म्हणून तू माझ्यासमोर उभी आहेस ग बाळा. सायली म्हणते आई तुमचे आशीर्वाद होते ना माझ्या पाठीशी, आणि जिच्या मागे तिची आई ठामपणे उभी असते तिला काही होऊ शकत नाही. मग अश्विन म्हणतो वहिनी बरी आहेस ना ग तू? अर्जुन म्हणतो हो व्यवस्थित आहे ती, ती खूप दमली आता. मग आता कल्पनाताई म्हणतात हो हो थांब एक मिनटं, ए तन्वी अगं सायलीसाठी औक्षणाचं तांड आणि भाकरीचा तुकडा आणशील का? लगेच तन्वी म्हणते मी. मग विमल म्हणते वहिनी मी आणू का, मी आणते ना. कल्पनाताई म्हणतात अगं नको तन्वी आणेल ना, काय गं आणशील ना बाळा? मग लगेच ही म्हणते हो आणते ना आणते, मला खूप आनंद झालाय सायली आल्याचा. विमल म्हणते मी गुळपाणी आणते हं वहिनी. मग आता हिला बळजबरी आणावंच लागतं औक्षणाचं ताट. आणि मग कल्पनाताई सायलीचं प्रॉपर औक्षण करतात आणि मग तिला घरामध्ये घेतात. मग सायलीला हॉलमध्ये बसवण्यात येते. प्रतापराव म्हणतात अर्जुन अरे हे काय होऊन बसलं, आपल्या घरामध्ये हे असं कधी काही होत नाही. मग पूर्णाजी पण म्हणतात कुठे सापडली रे ही तुला? आणि मग प्रतापराव म्हणतात काय झालं अर्जुन, आम्हाला नीट सांगशील का बाबा, आपल्या घरात पहिले असं काही होत नव्हतं. मग ह्या कल्पनाताई विचारतात प्रेमाने काय गं सायली काय झालं होतं बाळा, कुठे गेली होतीस तू, कुठे हरवली होतीस? आता सायली सांगणार तेवढ्यात अर्जुन म्हणतो अगं सायली तू दमली आहेस ना, मी सांगतो सगळ्यांना तू कुठे होतीस. मग आता सगळ्यांना सांगतो अर्जुन की अश्विन ममा पूर्णाजी सायलीनं मला मार्केटमधल्या मंदिरात मागच्या बाजूला बेशुद्ध अवस्थेत सापडली. हे ऐकल्यानंतर सायलीला पण आश्चर्य वाटतंय की असं का सांगतायत अर्जुन सर, पण अर्जुनचा हा एक मोठा प्लॅन आहे. कल्पनाताई म्हणतात काय सांगतोयस तू, सगळ्यांनाच आश्चर्य वाटलंय. इकडे हा महिपत तगमग तगमग करत असतो आणि या बाकीच्यांना दारू चढलेली असते. साक्षी दारूच्या नशेतच म्हणत असते, अण्णा अहो, काय चाललंय तुमचं, इतकं छान प्लॅन झालाय आपला वर्क आणि तुम्ही उगाचच टेन्शन घेताय. नागराज म्हणतो ए महिपत बैस शांत, ती सायली राजस्थानला जायला अजून पुष्कळ उशीर आहे, तोपर्यंत भरपूर पिऊन होईल आपली, चल ये बैस इथे. महिपत म्हणतो त्या विकीला मी म्हटलं होतं की मधनं मधनं फोन करत जा, इतके तास उलटून गेले पण एक फोन केला नाही त्याने आणि मी फोन करतोय तो उचलत नाहीये. लगेच साक्षी म्हणते अण्णा असं कसं होईल? अण्णा म्हणतो मध्येच जर पोलिसांचं काही चेकिंग बिकिंग लागलं असेल ना तर लई झोल होईल, काहीतरी गडबड नक्की आहे. कमाल आहे नाही प्रेक्षकांनो, अण्णाच्या हे आत्ता लक्षात आलंय की पोलिसाचा चेक लागू शकतो म्हणून. नागराज म्हणतो ए बाबा त्या सायलीला राजस्थानाच्या आश्रमात फेकेपर्यंत काही प्रॉब्लेम नको व्हायला, नाही तर मला जावं लागेल रे बाबा आश्रमात आणि तुम्हाला जेलमध्ये खडी फोडायला. साक्षी म्हणते अण्णा तुम्ही कंटिन्युअसली फोन करत राहा त्याला, पण अण्णा म्हणतो उचलत नाहीये ना ते, आता काय करू, आणि मोबाईल फो फेकून देतो. मग आता इकडे प्रतापराव म्हणतात मंदिरात कशी काय पोहोचली ही मंदिरात? मग लगेच अस्मिता आगाऊपणा <laughs> करते आणि म्हणते तिचा पळून जाण्याचा प्लॅन बदलला असेल ना म्हणून मंदिरात गेली होतीस होय. प्रिया विचार करते ही बेअक्कल पुन्हा पुन्हा पळून जाण्याचा कशाला विषय काढतीये, एकदा खाल्लेली माती पुरली नाहीये वाटतं या अस्मिताला. मग आता सायली म्हणते पळून जायचा प्लॅन, अहो मी असं कशाला करेल अस्मिताताई, मी मार्केटमध्ये गेले होते तेव्हा कोणीतरी माझ्यावर हल्ला केला. आता हे सगळं ती अर्जुनकडे बघून बोलत असते. मग कल्पनाताई घाबरतात आणि म्हणतात अरे बापरे हल्ला, अगं का केला, कोणी केला, कशासाठी? अश्विन म्हणतो अगं वहिनी हे सगळं कसं काय घडलं? अर्जुन म्हणतो हे बघा मी सांगतो सगळं तुम्हाला काय झालं. मार्केटमध्ये खूप गर्दी होती ना, चोराने गर्दीचा फायदा घेतला आणि मागच्या बाजूने हल्ला केला सायलीवरती. हिची पर्स आणि मोबाईल घेऊन तो चोर निघून गेला. ती घाबरून बेशुद्ध पडली ना म्हणून चोर मंदिराच्या मागच्या बाजूला तिला टाकून निघून गेला. कल्पनाताई म्हणतात अरे बापरे फारच भयंकर घडलं हे, ए बाळा तू ठीक आहेस ना, तुला मारलं बिरलं नाही ना त्या चोराने? मग अ, सायली म्हणते नाही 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 आई काही नाही झालं तसं. मग लगेच ही अस्मिता काहीही प्रश्न विचारायला लागते, पर्समध्ये किती पैसे होते का तुझ्या? मग लगेच अश्विन म्हणतो हे महत्वाचं आहे का, अशा वेळेला तिचा जीव वाचला ना, नशीब त्या चोराने काही केलं नाही वहिनीला. हा तर प्रिया पागल झालीये, ती विचार करतेय कोण चोर, ही काय स्टोरी आहे, साक्षीने किडनॅप केलं होतं ना सायलीला, म्हणजे साक्षीने सायलीला किडनॅप केलंय हे या दोघांना कळलंच नसेल का, मग ही मंदिरात का बेशुद्ध होती? अरे यार किती कन्फ्युजन आहे हे. प्रतापराव विचार करतात नाही अर्जुन मला एक सांग, मार्केटमध्ये चोराला कोणी पकडलं नाही, साधं कोणी बघितलं पण नाही का? अर्जुन म्हणतो बघितलं असेल ना डॅड, पण तिथे खूप गर्दी होती ना त्यामुळे कोणाचं लक्षच नाही गेलं असेल. अश्विन म्हणतो त्या दिवशी आपण सीसीटीव्हीत बघितलं तेव्हा काही दिसलं नाही रे दादा. अर्जुन म्हणतो अरे ते सी सी टी व्ही आहे ना मंदिराच्या फ्रंट साईडला आहे, समोरच्या साईडला, मागच्या बाजूला नाही आहे रे. मग मग कदाचित त्या चोराने मागच्या बाजूची बाजू सिलेक्ट केली असेल. पूर्णाजी म्हणतात तो चोर तर पळून गेला, पण घरातल्या चोरांचं काय? अर्जुन माझे दागिने चोरीला गेलेले ते विसरू नकोस. सायली बघायला लागते पूर्णाजीकडे. पूर्णाजी म्हणतात ते कोणी नेले असतील? आता ही प्रिया पा काही बाता हाणते आणि पूर्णाजीला विश्वास पण बसतोय यावर. लगेच ही प्रिया म्हणते अगं पूर्णाजी मगाशी न सांगायचं राहिलं बघ तुला, सगळी चूक न अस्मिताचीच झाली बघ. आता लगेच अस्मिता म्हणते काय माझी? आता लगेच ही म्हणते अगं म्हणजे चूक नाही, विसर भोळेपणा म्हणूया हवं तर. अगं पूर्णाजी काय झालं माहिती का, सगळे दागिने तुझे दाखवायला म्हणून बाहेर काढले अस्मितानी आणि ते सगळे दागिने तिच्याच खोलीत राहिले. अगं अगं तिला आठवलं होतं ते, पण ती घाबरली अगं, तुला कसं सांगावं म्हणून ना. पण पूर्णाजी तुझे सगळे दागिने सेफ तुझ्या कपाटातच आहे, एकही दागिना मिसिंग नाही आहे. अर्जुन असा बघत असतो प्रियाकडे आता. मग कल्पनाताई म्हणतात अस्मिता तुला तर आता ना मी आता लगेच या पूर्णाजी म्हणतात थांब अगं कल्पना, अस्मिताने केवढी मोठी चूक केली आहे ना हे मी दाखवते तिला, असे कान उपटते ना तिचे, पण आत्ता नको, एकतर कालपासून सगळ्यांना खूप त्रास झालेला आहे. कल्पनाताई म्हणतात हो ना, सायली सुखरूप परत आली आहे हेच खरं तर महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. सायली बाळा तू जा बरं, दमली अशील आराम कर. आता अर्जुन सायलीला तिच्या रूममध्ये घेऊन गेलाय आणि अश्विन सायलीसाठी शहाळा आणायला गेलाय आणि ही विमल खिचडी करते, म्हणजे सायलीचे आता जरा लाड सुरू आहेत. अर्जुन सायलीला रूममध्ये नेतो आणि मग बसा म्हणत असतो खाली. सायलीला सांगायचं असतं पेनड्राईव्हबद्दल, पण अर्जुन तिला काही सांगूच देईना. बस तुम्ही दमला आहात ना, आता काहीही बोलायचं नाही. सायली म्हणत असते ऐका ना सर, पण आता अर्जुन मात्र तिची सेवा करण्यात मग्न झालाय. तो सायलीसाठी एक गरम पाण्याचा टप आणतो, त्यात तिचे पाय ठेवायला सांगतो तिला आणि आता तिच्या हाताला ते मलम वगैरे लावून देतोय, हात लाल झालेत ना तिचे. आणि आता त्याला हे सगळं करताना खूप रडू येत असतं, म्हणजे तिला त्रास झाला सायलीला म्हणून ह्यालाही त्रास होतोय. तेवढ्यात आता अश्विन आलाय, कल्पनाताई सगळं काय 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 खायला घेऊन आलेत सायलीसाठी. खरं तर सायली हे सगळं बघून खूप भारावून गेली आहे. अर्जुन म्हणतो अरे बापरे काय काय कॉम्बिनेशन आणलंय तुम्ही, शहाळ्याचं पाणी, सूप, खिचडी आणि इकडे मम्मा मी भरवतो सायलीला. सायली म्हणते अहो राहू द्या मी खाते ना. अर्जुन म्हणतो मी विचारतोय का तुला, मी सांगितलंय, चल आ कर बरं मी भरवतो. सायलीला तो भरवत असतो तेव्हा अश्विन म्हणतो मम्मा अगं आपली ना इथे ॲक्च्युली गरज नाहीये, उगाच कशाला कबाब में हड्डी बनायचं आपण, चल चल मम्मा आपण निघूयात. कल्पना ताई म्हणतात हम्म खरं आहे हं बाबा तुझं. विमल म्हणते सायली ताई काही लागलं तर सांगा हं. आता अश्विन म्हणतो आणि इकडे विमल ताई खिचडी इथे ठेवून देतो हं, चला चला आपण जाऊया. आणि हे सगळेजण निघून गेलेत. आणि आता इकडे मात्र महिपतची चांगलीच तंदरली आहे. तेवढ्या साक्षीचा फोन वाजतो. आता महिपतला वाटतं की त्या माणसाचाच फोन आहे, पण साक्षी म्हणते प्रियाचा फोन आहे. मग आता साक्षी फोन उचलल्या उचलल्या म्हणते काय गं प्रिया, सांगितलं ना तुला मी देईल पैसे म्हणून, सारखी सारखी कशाला फोन करतेयस? तेव्हा प्रिया म्हणते ए काय चाललंय का तुझं साक्षी, काय घोळ घालून ठेवलायस तू इथे, मी तुझ्यासाठी म्हणून मी माझी मान सुरीखाली दिली आहे आणि तू तुला अशी न्यूज द्यायला फोन केला होता ना की ते ऐकून ना तुला फीट येणार आहे, नसेल ऐकायचं ना तुला तर नको ऐकू जा. लगेच साक्षी म्हणते मला काही ऐकायचं नाहीये, मी फोन ठेवतीये. प्रिया म्हणते अगो बाई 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 फोन ठेवू नकोस, ही न्यूज सायलीबद्दल आहे. प्रेक्षकांनो रिव्ह्यू आवडतोय ना मग एखादा लाईक करायला प्लीज विसरू नका हं. मग आता इकडे अर्जुन आणि सायलीचं सीन दाखवलाय त्यांनी. अर्जुन म्हणत असतो खूप मिस केलं सगळ्यांनी तुम्हाला, माझं तर आयुष्यच थांबलं होतं तुमच्याशिवाय, तुम्हाला खूप मिस केलं मी मिसेस सायली. सायली म्हणते मिस केलं म्हणजे नेमकं काय मिस केलं तुम्ही? मग अर्जुन म्हणतो हम्म, म्हणजे अं, तुमच्या हातची कॉफी, तुम्ही ते कमी स्पायसी पोहे बनवता ना ते सुद्धा मिस केले मी, आणि सगळ्यात जास्ती म्हणजे तुमचं लेक्चर, काय तुम्ही असं करता अर्जुन सर, रूममध्ये पसारा करता, अं, हे डबा घेऊन जा, सगळं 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 मिस केलं मी खूप. सायली म्हणते मी तुम्हाला आता तसं लेक्चर नाही देणार, माझ्यात कुठे ताकद आहे तेवढी, मी तुमच्यासाठी छान कॉफी करून आणू का, एकदम छान तुम्हाला आवडते तशी. सायली उठायला लागते तेव्हा अर्जुन हात धरतो तिचा, अ अ उठू नका, आणि सायली एकदम त्याच्याकडे बघायला लागते. म्हणजे सायलीला सुद्धा अर्जुनचा स्पर्श हवा हवासा वाटतोय. आता सायली अर्जुनच्या प्रेमात पडणार आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे पुढे बघायला नक्कीच मजा येणार. पण आता इथेच त्यांनी आज हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय प्रिया सगळ्यांसमोर विचारते की अर्जुन त्याच्या लाडक्या बायकोसाठी पोलीस कंप्लेंट का नाही केली, ती सापडली तर. पूर्णाजी म्हणतात ती मिळत नव्हती तर सैरभैर झाला होता अर्जुन, आली आहे तर गप्पच बसलाय. मग आता अर्-, अर्जुन आणि सायली येतात. अर्जुन म्हणतो शिक्षा तर होणारच, सायलीला ज्यांनी त्रास दिलाय ना त्याला मी शिक्षा करणारच आणि लवकरच करणार. आता प्रेक्षकांनो मजा येणार आहे पुढे बघायला. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.